रीति रिवाजों से बधी पहाड़ों की सुंदर ये कला, बरसों से चली आई हमारी ये परंपरा। हम कहते हैं हमारी संस्कृति हमारी पहचान, हम पहाड़ों के, हाँ जी, हमारी संस्कृति हमारी शान।
गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत. मित्रांनो, सकाळचे 7 वाजून 10 मिनटं झालेले आहेत आणि जस्ट आपण मित्रांनो व्ह्यूज बघण्यासाठी आलेलो आहोत. आपल्या अशी गंमत आहे मित्रांनो, आपण जंगलामध्ये राहतो. हा आपला आजूबाजूचा परिसर आहे आणि सूर्या नदीला खतरनाक पूर आलेला आहे. जस्ट तुम्हाला मी दाखवणार आहे आणि आपण जाणार आहोत पुढे dam कडे. तर व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. जस्ट आपल्या समोर आहे जंगल आणि हा तो जंगल मित्रांनो, इथे आम्ही फळे भाज्या, करटोले यांसारख्या अनेक भाज्या आम्ही घ्यायला या डोंगरामध्ये येतो. आणि शिवाय सुंदर असा नजारा, जस्ट लुकिंग वाव. मित्रांनो, नदीला खतरनाक पूर आलेला आहे आणि समोर आपल्या आहे dhamani dam, जो की हा इथे दिसतो आपल्याला. तर मित्रांनो, गॅट सोडलेले आहेत, तर आपण तो बघण्यासाठी जाणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघत राहा. खतरनाक पूर आहे, इकडून कधीही डवण्याचा साहस करायचा. पायवाट एकदम खतरनाक आहे. जस्ट इकडून दरी आहे आणि साईड साईडला पायवाट आहे. तर पाऊस आलेला आहे, आपल्या सागाच्या झाडाचा आश्रय घ्यायला लागेल. इकडून पाय जाण्याची वाट आहे आणि वाट ती पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे, कारण नदीला खतरनाक पूर आलेला आहे. तर जस्ट आपल्याला ही वाट पकडायला लागेल साईडची आणि पुढे पुढे जायला लागेल. हा कासेकडे जाणारा रोड आहे आणि जस्ट ह्या जंगलाच्या त्या साईडला dhamani dam आहे. तर आपण रस्ते रस्त्याला जात आहोत चालत चालत. काही टायमाने आपण पोहोचणार धामणी dam च्या समोर. हा धामणी dam च्या वरती जाण्यासाठी सेकंड गेट आहे. आणि मित्रांनो, पहिले मित्रांनो ही कंपाऊंड वगैरे नव्हती, आता कंपाऊंड आहे, कारण की आता पर्यटक खूप येतात आणि सेक्युरिटी एकदम कडक आहे. That's reason मित्रांनो इथे गार्ड वगैरे राहतात.
आता सहजासहजी आत जाऊ देत नाही, परंतु मित्रांनो लोकल असल्यामुळे आपण जातो आणि येतो सुद्धा. जस्ट थोडीशी मेहनत घ्यायला लागते विचारपूस करण्यासाठी. आता आपण जाणार आहोत त्या पुलाकडे. रस्त्यामध्ये डायरेक्ट विहीर आहे, शेवाळलेली सडक आहे, त्याच्यामुळे मित्रांनो जर तुम्ही इकडे याल तर एकदम काळजीपूर्वक वाहने आणि चालत जावा, कारण की इथे खूप ॲक्सिडेंट होत आहेत पावसाळ्याच्या दिवशी. तर मित्रांनो मी पुलाच्या नीट खालून आलेला आहे जस्ट. आणि जर का तुम्हाला मित्रांनो ह्या संपूर्ण धामणी dam चा टूर पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नेक्स्ट टाईम एकदम डिटेलमध्ये ब्लॉग बनवेन, फक्त तुमची कमेंट आली पाहिजे मित्रांनो. तर चला समोर आलेला आहे मी. फक्त मित्रांनो 3 गॅट सोडलेले आहेत, अजून 2 बाकी आहेत. आणि जर का तिन्ही पण 3 सोडले आणि त्याच्यामध्ये 2 जे बाकी आहेत ते पण सोडले ते एकदम भन्नाट असा पूर येणार. तर मित्रांनो मी ह्या पुलावरून आलो, ह्या साईडला एक रस्ता आहे छोटासा, तिकडून आणि अशा प्रकारे जस्ट आलो मित्रांनो समोर. हा बघा dhamani dam, समोरून तर नाही मित्रांनो, थोडासा लांबच आहे. 3 गॅट सोडलेले आहेत, 2 बाकी आहेत. आणि मित्रांनो इकडे गार्डन वगैरे आहे या साईडला. आणि जस्ट मित्रांनो इकडे 2 पॉईंट मेगावॅट बिजली बनते, वीज. अतिसुंदर असा नजारा मित्रांनो धामणी dam चा. 3 गॅट सोडलेले आहेत आणि 2 बाकी आहेत मित्रांनो. आणि नदीला बघू शकता केवढं पाणी जात आहे, एकदम खतरनाक वेगात मित्रांनो जात आहे. आणि जर मित्रांनो ते 2 बाकी गॅट आहे ते पण जर सोडले तर हा पूर्ण मित्रांनो बघत आहात दगड आहेत, त्याच्या पण वरती एकदम खतरनाक पाणी जातं. आणि जस्ट मित्रांनो जर का तो बंधारा उलटला तर ह्याच्या धारा डायरेक्ट हा जो मित्रांनो ब्रिज आहे ना त्याच्यावरती पाण्याचे लहान लहान थेंब सारखे ते उडत जातात. तर मित्रांनो आपण dhamani dam बघितलेला आहे, चला आपण जाऊया परत पुढे. जर का मित्रांनो तुम्हाला ह्या धामणी dam चा संपूर्ण व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी पूर्णपणे एकदम परमिशन घेऊन वरचे बाजूला काय असते, किती मेगावॅट वीज बनते आणि आतमध्ये किती विहिरी आहेत ते पण दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर फक्त मित्रांनो तुमचा प्रतिसाद असू द्या, जास्तीत जास्त मला कमेंटमध्ये सांगा धामणी dam चा ब्लॉग बनवण्यासाठी, तर डिटेलमध्ये मी बनवणार. तर चला मित्रांनो हा ब्लॉग इथे थांबूया आणि पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye, love you all guys, take care.